अं, कोणासोबत युती करणार, कोणाला समर्थन देणार आहात का?
लोकसभा दोन हजार चोवीसचे सध्या संभाजी ब्रिगेड हा जो पक्ष आहे यांची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यांची युती झालेली आहे. महाआघाडी हा जो काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट आहे, तर यामध्ये शिवसेना यांच्या वाट्यावर जो काही कोटा येईल त्यांचा, त्यापैकी काही जागा संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्या पद्धतीने एक दोन वेळेस चर्चा झालेली आहे आणि सध्या हिंगोली आणि बुलढाणा ह्या दोन लोकसभा संभाजी ब्रिगेडला मिळाव्यात याबद्दल बऱ्यापैकी सकारात्मक चर्चा झालेली आहे. निर्णय अजून काही झालेला नाही. प्रामुख्याने आर एस एस आणि त्याच्या ज्या काही विविध प्रकारच्या संस्था संघटना आहेत आणि त्याला बळ देणारा आता राजकीय अंगाने म्हणायचं झालं तर भाजप यांची ही सर्व विचारधारा, यांचे कार्यकर्ते हे सर्व घडवून आणतायत हे आपल्याला सर्वांना दिसतंय आणि त्यांची ताकद आता प्रचंड वाढलेली आहे हे सुद्धा आहे. या तुलनेत सर्वच संस्था संघटना ज्या आहेत, ज्या परिवर्तनवादी आहेत, यांची ताकद कमी झालेली आहे किंवा खच्ची करण्यात येत आहे, तर त्यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण करणे हा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. नाही, तो त्यांचा विषय आहे, त्याच्याबद्दल काही आम्ही बोलू शकणार नाही.
सरकार पॉझिटिव्ह आहे मराठा आरक्षणासंदर्भात असं वाटतं तुम्हाला?
निदान दाखवतात ते, परंतु त्यांचं जे बोलणं आहे ते अशक्य आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये बासष्ट टक्क्याच्या बाहेर राज्य सरकारला संवैधानिक सुप्रीम कोर्टात आणि जिकडे तिकडे टिकेल असं आरक्षण देताच येत नाही. त्याच्यामुळे हा वेळ काढूपणा आहे असं आमचं मत आहे.
सामाजिक सलोख्याविषयी बोलला की सध्या बिघडलेला आहे, जाती जातीमध्ये भांडण सध्या गाजत दिलं, काय नेमकं मराठा आरक्षणाविषयी काय वाटतं?
मराठा आरक्षण जे आहे, सध्या जे मुख्यमंत्री सांगतात की आम्ही आरक्षण देणार आहोत आणि सध्याच्या पन्नास टक्क्याच्या किंवा बावन्न टक्क्याच्या बाहेर किंवा राज्यामध्ये जे बासष्ट टक्के आरक्षण आहे याच्या बाहेर आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, ही शुद्ध लबाडी आहे किंवा वेळ काढूपणा आहे. ही मराठा सेवा संघाची धारणा आणि भावना आहे. त्यामुळे त्यापेक्षा त्यांनी स्पष्टपणे सांगावं आणि मनोज जरांगे यांच्यासोबत स्पष्टपणे चर्चा करून शांततामय वातावरण राहील आणि अजून किती दिवस लागतील ते सांगून त्यांच्याकडून त्यांनी मुदतवाढ घ्यावी की जेणेकरून कदाचित पुढचा एखादा होणारा अप्रिय प्रसंग त्यांना टाळता येईल.